तरी म्हणा येईल टरबूज पाहून आणत जा म्हणून, चांगलं निघत नाही म्हणून. चांगलं जरासं कापून आणायचं म्हटलं म्हणजे चांगलं देते. हे आणते तसंच ते टरबूज सगळं पांढरच्या पांढरं निघालं. जरासं पाहून आणायचं, तसंही तर समजते पीक चांगलं निघते का नाही. तर मोठ्या आवडीने टरबूज आणायला सांगितलं नाही त्याला. 2-3 दिवसापासून नांदायला राहिली, टरबूज आणा टरबूज आणा. आणलं तर पाहिलं तर पांढरं. मग बोले एवढा हरिकाला टरबूज आणलं तर म्हटलं बापा आणलं, पण पाहिलं चिरून तर पांढरच्या पांढरं, खायचं कामाचं नाही काही नाही.
कापलं वाटते टरबूज, चिरलं वाटते नाही? मस्त निघाला का नाही? गोड निघाला का नाही टरबूज आणलेला? हा?
बाप्पा लयच चांगलं निघालं ना, तर मी म्हटलं लयच चांगलं निघते काय, आणलं ना कमी किमतीचं म्हणून तसं निघालं पांढरं भट. तुम्ही कधी कोणती वस्तू चांगली आणता आणता हलक्यातली तिथे सांगाव किती दिवसानं, एक दिवस आणता ना पाहिले तर कच्च्या कशी पांढरं भट निघालं, खा तुम्हीच.
बाबा पांढरं फटक निघाला. हा, मी आता लयच गॅरंटीचं आणलं होतं, गॅरंटीवाल्या माणसाजवळून आणलं होतं. ते म्हणे नेऊन तर पहा म्हणे तुम्ही फक्त, एकदम लाल भडक आणि गोड गोईचट आहे म्हणे.
हो ना, लय लाल भडक आणि बुईचट आहे ना, खाऊन पहा ना आता कसं आहे तर. पांढरच्या पांढरं निघालं जसं काय कच्चं टरबूज आणलं.
कुठे ठेवलं का, कुठे ठेवलं ते टरबूज सांग बरं, दाखव बरं पाय तुम्ही.
काही ठेवलं नाही मी, दिलं फेकून ते ढोराच्या पुढं.
सांगा आता ते फेकाचंच होय का, फेकाचंच होय का ते टरबूज, फेकाचंच होय का?
काहून ते पांढरं खात होते काय तुम्ही? तेव्हा ना धवाचं चालले मोठे काहीच्या काही घेऊन येता ना, गोडकीच्या माणसाजवळून आणलं गॅरंटीचं आणलं, अशी गॅरंटी आहे तुमची? पांढरं निघालं सगळं.
सांगा, फेकून देत असते का, फेकून देत असते का? हा, त्याला दाखवायला नेत होतो मी, ते म्हणे गॅरंटीचं निघते तर दाखवायला नेत होतो त्याले, दाखवत होतो त्याले पांढरं फटक निघाला म्हणून, आणि तो दिला फेकून. नाही
काय करता आता नेऊन दाखवून दिले तो काय करणार आहे का दुसरं देणार आहे त्याच्या बदली?
नाही, बोलीच होती माहिती तशी, बोलीच होती माहिती तशी की त्याच्या बदल्यात दुसरं देतो नाही तर पैसे वापस नेईन म्हणून.
हो पैसे देतो का तुम्हाला वापस काही?
अव ते भाजी होत होती ना त्याची मग टरबुजाची. हा, कच्च्या टरबुजाची भाजी करतात लोक, माहित नाही तुले? तिकडे किती भाजीला व्हॅल्यू आहे तिकडे. कच्च्या टरबुजाची भाजी किती गुणकारी असते, किती जीवनसत्व असते त्यातनी. लोक खातेत उन्हाळ्यात नी कच्च्या टरबुजाची भाजी.
मी आता तुम्हाला भाजीसाठी सांगितलं होतं का टरबूज का खासाठी सांगितलं होतं? चालले मोठे भाजी होत होती असं होतं तर भाजीला काय भाजीपाला नव्हता काय बाजारात दुसरा? चालले मोठे टरबूज घेऊन भाजीले. भाजी मी आता कधी पाहिली नाही कधी टरबूजाची भाजी कशी करत असते तर.
खाऊन आपण टमाट्याची करत नाही का, ढेमशाची करत नाही का, कवळ्याची करत नाही का, आपण भेरीची करत नाही का भाजी? हा, तशी टरबुजाची भाजी का टरबुजाची भाजी होत नसते का? का निरा खासाठीच बनवलं टरबूज? ते पिकलं तर खायचं आणि कच्चं असलं तर भाजी करायची.
मनातील तसं नका बोलत जाऊ.
नाही ना, होते ना भाजी, होते ना भाजी टरबुजाची. आपण कवळ्याच्या वड्या करतो, भेरीच्या वड्या करतो, हा तसे त्या टरबुजाची भाजी होत नाही का? होते भाजी त्याची बी. का निरा खासाठीच असते का ते? तुला सांगतो भरोसा नाही वाटत बिचारे. आपल्या इकडे लोकांनी टरबूज म्हणजे असं खासाठीच असते असं वाटते त्याले. भाजी होते कच्च्या टरबुजाची, करा लागते फक्त. किती चवदार भाजी लागते त्याची. मी पाहिलं होतं ना, नाही तर तू पाहिलं ते युट्यूबवर का काय ते दाखवतेत ना.
तुम्ही कोणाच्या घरी खाल्ली भाजी टरबुजाची? मग भाजीसाठी आणलं होतं वाटतं टरबूज कच्चं. तुम्हाला मी पिकलं सांगितलं होतं, म्हणूनच फेकून दिलं मी. चालले मोठे कच्चं मच्च घेऊन काही ते काही.
अरे हो, पण फेकून देत असते का ते? फेकून देत असते का? एक तर मी त्याला वापस नेऊन देत होतो, दाखवत होतो त्याले, नाहीतर मग मस्त भाजी करता येत होती त्याची, पण तो दिला फेकून. हा.
आणायचं असेल तर सुद्धा आणत जा.
का होय बा, का होय? आणायचं असन तर सुद्धा आणत जाणे. ते काय कलकल चालू आहे बा दोघा नवरा बायकोची, हं?
अहो झांगू बाबा, मी यायला टरबूज सांगितलं होतं. यानं आणलं तर आणलं, 4-5 दिवसानं तर आणलं तर कच्चंच आणलं आणि म्या ते चिरलं आणि पांढरं फटक दिसल्यावर म्या फेकून दिलं. तर ते म्हणते ते म्या भाजी होत होती त्याची, ते कल्ला करून राहिले, भाजी होत होती, कायले फेकलं असं आणि तसं.
आता त्या टरबुजातनी का जाऊन पाहत असते का, धसून पाहत असते का टरबुजातनी रे? पांढरं निघतच असते, मग त्यासाठी ते कापून आणा लागते ना.
म्या म्हणलं बा निघाल सुद्धा, निघाल सुद्धा. आता ते दुकानदार म्हणे जोरदार निघते म्हणे, टरबुजावाला म्हणे लाल भडक निघते म्हणे, म्हणून म्या ते आणलं. ते आता घरी आणून पाहिलं तर ते पांढरं फटक निघालं आणि या बाईनं दिलं फेकून ते. तसं ठेवायचं तर.
आता पांढरं निघाल्यावर फेकूनच देणार आहे ना रे, का ठेवणार आहे घरात मग? बरोबर आहे ना तिचं.
अहो, झांगू बाबा, मी ते दाखवायला नेत होतो त्या जवळ वापस. हा? एक तर दुसरं टरबूज आणत होतो, नाहीतर पैसे आणत होतो, नाहीतर मग त्याची भाजी किती करता येत होती. फेकून देत असते का राजे एवढं आणलं महागा मुलीचं?
सांगा, त्या टरबुजाची काय भाजी होत असते का? आता तुम्हीच सांगा झांगू बाबा, तुम्ही काय खाल्ली का टरबुजाची भाजी कधी?
<laughs> म्या नाही खाल्ली बा टरबुजाची भाजी, पण होत असते म्हणते कच्च्या टरबुजाची. अरे त्या काळात आपल्या गावात नाही त्याच्या वाडीत लावले होते का नाही लय टरबूज, तर मग आता ते कच्च्या टरबुजाची भाजी करेल बा. आता तेव्हा भाजीपाला हे ते नाही भेटे, म्हणून कच्च्या टरबुजाची भाजी करत जाय. तर ते एक दोघं होते ना आपल्या गावातले मेथाजीन ते ते करेत.
अन पाय पाय बरं हो, पाय बरं. हा झांगू आपण दिला का नाही पुरावा टरबुजाची भाजी असते म्हणून? तुले खोटंच वाटते बिचारे, खोटंच वाटते तुले. टरबुजाची भाजी होती ना, करतात ना लोक, टरबुजाच्या वड्या करतात, टरबुजाचा कोरोळा करतात. हा.
आताच्या काळात नाही करत बा कोणता टरबुजाची भाजी. तेव्हा करे असन, तेव्हा भेटे नाही भाजीपाला. आता भाजीपाला भेटते, लोक टरबुजाची भाजी खाणार आहे काय? टरबूज कायच असते, फळ खात असन, टरबूज पिकलेलं खात असते बाब. मी भाजी किती कधी नाही पाहिली.
हो, बरोबर आहे म्हणा तो. या आताच्या काळात नाही करत कोणी, आताच्या काळात नाही करत कोणी.
हो, यायचं आता काही. आता टरबूज सांगितलं, टरबूज आणलं पांढरं, मग आता काय म्हणा, तर म्हणते त्याची भाजी करता येत होती.
हो बरोबर आहे. याले वाटलं आपण आणलं टरबूज आणि ते निघालं पांढरं, आता आपल्याला होते कल्ला, म्हणून हे मग यानं आयडिया लढवली की टरबुजाची भाजी होत होती म्हणून. <laughs>
<laughs> तसं नाही हो झांगू बाबा, तसं नाही राजा, काही म्हणून राहिले मी. <laughs>